नमस्कार मित्रांनो, आज आज आमची कबड्डीची टीम, आज आम्ही कबड्डी घेऊन दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आमच्या टीममध्ये या रेडर राहीन ना आम्ही मी या पेरे या वैभव आणि तो बा या आम्ही चार जणांची फिल्डर राहू, या रेडर राहील.
मी
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद. धन्यवाद.
खेळा आता.
धन्यवाद.
अ, धरू नका लाईन तुला खेळणे.
खेळा ना वाहन.
कबड्डी
चला रे, खेळा रे.
कबड्डी इकडे बाहेर.
कबड्डी कुकडे बा
कबड्डी. बाई त्या रेच. बाई, बाई, इकडे बाहेर. आणि चला करा सुरू.
कबड्डी.
ओके. आउट.
Out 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 out.
आउट. आमचा आमचा मित्रांनो एक पॉईंट झालाय. ते तीन झाला.
अरे बरोबर तर खेळा.
Out.
तू घेऊ नको.
Kabaddi kabaddi kabaddi.
आमचा एक पॉईंट झाला नाही.
Out.
दोन पॉईंट, वीस पॉईंट यायची.
Kabaddi
अरे इकडे
kabaddi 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 kabaddi
kabaddi kabaddi kabaddi kabaddi kabaddi kabaddi.
out out.
आमच्या तीन पॉईंट झाले.
दाखवा
तीन पॉईंट झाले.
वय रे, इकडे वय ना रे दुनिया.
कबड्डी कबड्डी
दोन मिनिटं थांबा, एक काटून टाक जायच्यातला.
हा, बरोबर खेळा रे.
अरे तू आपल्या आधी थांब. किती वेळ ज्यादा गडबड करू नको. अरे थांब टाक.
हे काटून टाक जा.
हो
वय बे तू आडी.
मग टाकून टाक.
कबड्डीचा बॉस आहे.
हो.
कबड्डी संग येईन. आणि चला करा सुरू. तुम्ही जादा अरे शिदा आधी थांब.
अरे बारक्याला फोटो काढतोय.
अरे पागल आधी थांब.
पावसा आव ना.
चला
हम्म.
आले माझं.
कबड्डी.
मी आता मी जातो.
मित्रांनो, माझा एक पॉइंट.
मी जातो रे.
एक तीन. कबड्डी.
सुद्याचा पोरे बी बोलता तिथला या.
आउट.
चार पॉईंट आमचे.
हम्म.
कबड्डी.
तो एकटा जाईन, तो मी तीन तीन जण.
मी बी लो.
तू वय तिकून वय तू.
आउट.
हम्म. खेळ हो या त्या याच्याकडून.
हा मी जाता ना. तू जाते.
कबड्डी.
ती दिसले काय आम्ही.
आउट.
तुम्ही सगळे रेडर व्हा.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
रेडर व्हा. एक एक जण येत जाय.
मी येतो.
ये मी
मी येतो. आउट. कबड्डी.
पाच पॉईंट माझे.
मी आहे.
अरे तू तिकडे जाय. कबड्डी
दादा आले काटून टाका.
कबड्डी कबड्डी कबड्डी. सहा पॉईंट माझे.
गेले जाऊ दे या बारक्याला. अ, तू जाय त्या बारक्याला घे. अरे नाही, यायला नको घेऊ, बस ना, यायला जाऊ दे, जाय रे तू.
कबड्डी. मै आम दोन.
नाही, अ यायला जाऊ दे ना, जाय रे तू बार.
चाले.
माई बापरे माई न बो. कबड्डी कबड्डी
अ, मागे वाजवला डॉक्टर रेतीवर चढा.
कबड्डी. कबड्डी. होय शौर्य सगळे रे तू एक एक जण राईट राईट.
खाली बस.
आउट.
मित्रांनो, एक मुलगा आउट झालाय.
मित्रांनो, एक पीस.
अ, तुम्ही खाली बसा. अरे अ, तुम्ही खाली बस, खाली बस.
मित्रांनो, एक मुलगा आउट झालाय. चला बाई.
मित्रांनो मित्रांनो आमच्या आमच्या मित्राचे सहा पॉईंट झाले, आमचे चारच झाले.
हम्म, हम्म, हम्म.
धन्यवाद. कबड्डी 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 आउट.
आता एक पॉइंट मारला रे.
मित्रांनो, त्याचे सात पॉईंट झाले.
त्याचे सहा पॉईंट झाले.
मित्रांनो,
आपले दहा पॉईंट. अरे आज चिल्ले पाल्याची पार्टी आहे. आज पार्टी चिल्ले पार्टी.
मध्ये
चिल्ले चला रे यार, कोण येते रेडर रे?
मी मी येतोय मित्रांनो.
मित्रांनो,
मित्रांनो, मी येतोय रेडला. आउट.
मित्रांनो, या मित्रांनो, नमस्ते.
कबड्डी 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 कबड्डी.
मित्रांनो, माझे दहा पॉईंट झालेले आहे. दहा पॉईंट झाले त्याचे.
या मित्र या मित्रांचे दहा पॉईंट झाले, आमचे चारच झाले. धन्यवाद. कबड्डी.
बोल बोल इथं.
मित्रांनो, या मुलगाचे सहा दहा पॉईंट झाले आणि आमचे अ, पाचच झाले. धन्यवाद.
जय हिंद भारत.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद भारत.
कबड्डी.
मित्रांनो, यांचे दहा पॉईंट झाले.
अरे कबड्डी कबड्डी.
होते.
आमचे.